तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? मजेत असलाच पाहिजे. तुम्हाला या चॅनेलवर ज्या मी हॉरर किंवा भयानक ज्या सत्य घटना सांगतो, या सत्य घटना जर आवडत असतील तर तुम्ही या चॅनेलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची जी घटना आहे, ही पाहण्यासाठी आपणाला जावं लागेल मुंबई. मुंबईला जीवाची मुंबई म्हटलं जातं आणि या ठिकाणी महाराष्ट्राची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई हिला पाहिलं जातं. तर मुंबई ही 24 तास ओपन असते. तुम्ही मुंबईच्या कोणत्याही क्षेत्रात कोणत्याही वेळे जा, तर मुंबई ही कायम चालू असते. तर आजची जी घटना आहे, जी खरी स्टोरी आहे, ही माझा मित्र अरुण याने मला सांगितले. तर ही स्टोरी घडलेली आहे, ही सत्य घटना घडलेली आहे मुंबईमधील मरीन ड्राईव्ह. आता मरीन ड्राईव्ह म्हटलं तर गजबजलेलं ठिकाण. तुम्हाला माहीत आहे की मरीन ड्राईव्ह मी सकाळी जावा, संध्याकाळी जावा, रात्री जावा, ऑलवेज ओपन. मरीन ड्राईव्ह कायम चालू असतं. पण एक नोट आहे, मरीन ड्राईव्ह रात्री 12 नंतर बंद होतं. जर तुम्ही जात असाल तर ते बंद होतं. तर मरीन ड्राईव्हमध्ये ही घटना घडलेली आहे. तर मरीन ड्राईव्हमध्ये पासून काही अंतरावर जयहिंद कॉलेज आहे आणि या जयहिंद कॉलेजमध्ये अंजली नावाची एक मुलगी शिक्षण घेत होती. तर ती BScच्या थर्ड इयरला होती. कॉलेजमध्ये असताना तिचं इम्रान नावाच्या एका मुलाबरोबर प्रेम होतं. आता ही अंजली मूळची कोण होती? तर अंजली मूळची अनाथ मुलगी होती, जिला आई वडील कोणी नाही, अनाथाश्रमात वाढलेली होती, BScचं शिक्षण घेत होती आणि तिचं इम्रान या मुलाबरोबर प्रेमसंबंध जुळले होतं. इम्रान ती दररोज नाही म्हटलं ह्या हॉटेलमध्ये त्या हॉटेलमध्ये फिरायला जायची, मरीन ड्राईव्हला फिरायला येत होती. पण अलीकडे काही दिवस असं झालं की ही जी अंजली होती, ह्या अंजलीला इम्रानमध्ये थोडा फरक जाणवू लागला. म्हणजे इम्रानचं आणि तिचं भेटणं थोडं कमी झालं. तिला काय कळालं नाही की बाबा भेटणं आपलं का कमी होतं आहे. ती तशी कूल होती, म्हणजे काय बाबा एवढा फरक पडत नाही, बाबा काय तर कामात असेल इम्रान त्यामुळे भेटत नसेल, त्यामुळे इम्रान भेटत नसेल, अशा ती साध्या आविर्भावात होती. पण बरेच दिवस झाले की तिला असं जाणवलं की इम्रान जो आहे तो इम्रान तिच्याकडे जरा निग्लेक्ट करत होता. एक दीड आठवडा गेला. दीड आठवड्यानंतर ती एकदा कॉलेजला जात असताना तिला रस्त्यामध्ये इम्रान एका मुलीबरोबर हॉटेलमध्ये काहीतरी खाताना दिसला. ती तिथे गेली आणि इम्रानपाशी जाऊन बसली. इम्रानला थोडं ऑड वाटलं, कारण की तो त्या दुसऱ्या मुलीबरोबर डेटला आला होता. इम्रानला थोडं ऑड वाटलं, पण ते जनरली त्यांचं डिस्कशन झालं, तू इथं काय करतेस, काय करतो, तू कोण, हा कोण, हा नॉर्मल त्यांचं बोलणं झालं. त्यामध्ये ती दुसरी जी मुलगी होती तिचं नाव अनिता. तर अनिता हा इम्रानबरोबर बोलत बसली होती. त्यानंतर त्यांचं बोलणं झालं. अनिता म्हटली मी या कॉलेजमध्ये, इम्रान माझा मित्र आहे म्हणून आम्ही बोलायला आलेलो. ती म्हटली ओके मित्र आहे. बरं अंजली म्हटली तू मला कॉलेजला सोडणार आहेस का? तर इम्रान म्हटला नाही, म्हटला की तू तुझा कॉलेजला, माझं जरा अनिताकडे काम आहे. अंजली तिथून उठून गेली.
असंच 15 दिवस झालं. या ठिकाणी अंजलीचं आणि इम्रानचं यांचं जे पहिला जे कॉन्टॅक्ट होत होतं, फोन होत होतं, हे फोन पूर्णतः बंद झाले. आणि जेव्हा अंजली इम्रानला फोन करायची तेव्हा इम्रान फोन उचलत नव्हता. असं 2 आठवडे गेल्यानंतर पुन्हा तिला काय झालं की इम्रान त्या अनिताला घेऊन जाताना एका हॉटेलमध्ये दिसला. तिने त्याचा पाठलाग केला, हॉटेलमध्ये जाऊन बघितलं तर तिने इम्रानला व अनिताला रंगी हात पकडलं. ज्यांचे ते संबंध होता आणि तिनं पकडलं आणि त्यामध्ये इम्रानचं आणि अंजलीचं या दोघांचं भांडण झालं. भांडण झाल्यानंतर अंजली काय केली, तिथून कॉलेजला न जाता नीट ज्या ठिकाणी ती राहत होती भाड्याने त्या ठिकाणी गेली आणि अक्षरशः रात्रभर रडून काढली. म्हणजे ही घटना घडली सकाळी दुपारी 3 वाजता, 3 ते 9-10पर्यंत ती रडत होती रूममध्ये. मैत्रीण तिला विचारता काय झालं काय झालं, त्या ठिकाणी तिने काही सांगितलं नाही. आणि त्यानंतर रात्री 9 वाजता ती अचानक रूममधून गायब झाली. गायब झाली म्हणजे काय गेली, तिथून मरीन ड्राईव्ह हे 3 किलोमीटर अंतरावर त्या मरीन ड्राईव्ह या ठिकाणी गेली आणि रडत रडत तिने त्या ठिकाणी मरीन ड्राईव्हचा जो कटडा आहे, तुम्ही गेला असाल तर बघितला असेल, मरीन ड्राईव्हचा कटडा आहे, त्या कटडावरून उडी मारली. उडी मारल्या मारल्या ज्या लाटा होता त्यावेळी भरती होती, ते म्हणजे पाण्याचा वेग जास्त होता, ती त्या ठिकाणी दगडावर पडली आणि त्याचबरोबर जो लाटा आहे, पाण्याच्या लाटा आहे, या पाण्याच्या लाटाबरोबर तिची डेड बॉडी ती वाहून गेली. वाहून गेल्यानंतर 4-5 दिवस झालं, ही जे काय पत्ता नाही आहे. इम्रान पण परत तिला कॉल करू लागला, भांडण झाले समजून घ्यायचं म्हणून इम्रान तिला फोन करू लागला, पण तिनं फोन काय तिचा लागला नाही. त्यानंतर इम्राननं जरा इकडे तिकडे चौकशी केली तर तिला त्या ठिकाणी इम्रानला काही माहिती मिळालेली नाही. असंच 8 दिवस गेले आणि 8 दिवसानंतर तिची डेड बॉडी समुद्रकिनारी एका ठिकाणी गावली आणि ती मूळची अनाथ असल्यामुळे ती एवढी इतकी चौकशी झाली नाही. पोलिसांनी चेक केलं काही हा म्हणजे हल्ला वगैरे झाला आहे का, फॉरेन्सिक रिपोर्ट पाठवलं तर त्या ठिकाणी काही तिच्यावर हल्ला वगैरे झाला नव्हता, तिने सुसाईड केला असं हे झालं, फिक्स झालं आणि त्यानंतर तिच्या देहाची विल्हेवाट लावली. या ठिकाणी जो इम्रान आहे तो इम्रान काही बोलला नाही, म्हटलं तेरे भी मेरे चुप, दोघं आपण गप बसू, म्हणजे आपण बोलायलाच नको, जेणेकरून आपलं जे भानगड आहे ती फुटेल आणि आपल्याला प्रॉब्लेम यायला नको, म्हणून इम्रान शांत बसला. झालं. ही गोष्ट घडली 2020 साली, ज्या साली कोविड होतं. आता जी मेन घटना घडली की मरीन ड्राईव्हला हंटेड मरीन ड्राईव्ह का म्हटलं जातं, तर मरीन ड्राईव्हमध्ये ती जो तिथं जवळपास मोठ्या प्रमाणात कंपनी आहेत आणि या ठिकाणी मेडिकल फील्ड रिलेटेड एक कॉल सेंटर होतं आणि त्या कॉल सेंटरमध्ये अतुल नावाचा एक मुलगा आहे आणि अतुल नावाचा मुलगा त्या ठिकाणी कामाला होता. तर अतुलची शिफ्ट, कॉल सेंटरचं काम कसं असतं, त्यांच्या 3 शिफ्ट असतात, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. तर अतुलची जी शिफ्ट होती ती संध्याकाळची होती आणि अतुलची दुपार शिफ्ट सोडून संध्याकाळ शिफ्टला तो शिफ्ट झाला होता. संध्याकाळ शिफ्टमध्ये तो पहिलाच दिवस, तर तो कामावरून आला जवळपास 3 वाजता त्याचं काम संपलं. 3 वाजता काम संपल्यानंतर गाडीला त्याने किक मारलं, कारण की अतुल जो आहे तो तिथून 12 किलोमीटर अंतरावर राहत होता आणि तो ट्रॅव्हलिंग करण्यासाठी स्वतःची टू व्हीलर वापरतो. मग जाता जाता तो मरीन ड्राईव्हकडून जायला लागला. मरीन ड्राईव्हकडे जात असताना त्याला एकदमच अशी महिला एखादी किंवा मुलगी एखादी अशी रडतेल्याचा आवाज आला. त्याने इकडे तिकडे बघितलं तर त्याला कोण दिसलं नाही. तर त्याने काय केलं, गाडीला स्टँड लावलं, गाडीची किक काढली आणि त्या ठिकाणी जिथनं आवाज येतो जिकडं तिकडे गेला. तर त्याला थोड्या अंतरावर गेल्यावर दिसलं की रक्त जे सांडलेलं आहे ते रक्त सांडलेलं दिसलं. त्यानंतर आणि जर पुढे गेला तर त्या ठिकाणी एक मुलगी होती जी की आपलं डोकं बडवून घेत होती. तो अतुल म्हटला, अगं कोण आहे तू आणि इथं काय करतेस? तर ती म्हटली, माझं नाव अंजली, माझा प्रियकर इम्रान ह्याने मला धोका दिलेला आहे, मी आता स्वतःला जीव देणार आहे, स्वतःचा जीव देणार आहे, असं ती म्हणून लागली. आणि ते ऐकल्यानंतर इम्रानला पहिला काय वाटलं, आपण स्वप्नात आहे का? म्हणून त्याने काय केलं की स्वतःला चिमुटा काढून घेतला. की आपल्याला माहिती आहे चिमुटा काढलं की आपण सत्य आहे का स्वप्नात आहे कळतं. तर त्याने चिमुटा काढून घेतला तर त्याला जाणवलं की आपण अरे हे तर सत्य आहे, आणि ती दिसायला जरा विद्रूप दिसत होती. त्यानंतर तो काय केला की मागं बघितलं, म्हटलं हे काय खरं नाही, म्हटलं हे काहीतरी भुताटकी वगैरे असू शकतं. त्याने विचार केला आणि तो पळत पळत जाऊन गाडी किल्ली मारली, किल्ली चालू केली आणि किक मारला आणि तो जायला लागला. तर जाता जाता मागं बघितलं तर ती अंजली आहे, ती अंजली त्याच्या गाडीच्या मागं, त्याच्या जी गाडीचं स्पीड आहे त्या स्पीडनं त्याच्या मागं पळत होती. अतुल त्या ठिकाणी 70च्या स्पीडनं घरी पोचला. घरी पोचला पोचला त्याला जरा ताप आला. ताप आल्यानंतर हा ताप जवळपास 8 दिवस त्याच्या शरीरात राहील. त्याने ती स्टोरी त्याच्या शेजाऱ्यांना, डॉक्टरला, सगळ्यांना सांगितली. थोडे दिवस, 8 दिवस त्याचा ताप, 8 दिवसानंतर ताप कमी झाला. 8 दिवसानंतर त्यानं निर्णय घेतला की नाईट पाळी शिफ्ट नकोच आपल्याला, आणि त्यानं तो जॉब जो कॉल सेंटरवर, मेडिकल रिलेटेड कॉल सेंटर होतं, ज्या कॉल सेंटरवर कामाला होता, तर तो जॉब सोडून दिला आणि सध्या तो एका IT कंपनीमध्ये काम करत आहे. तर अशा पद्धतीची सिच्युएशन आहे. तर अशा पद्धतीने मरीन ड्राईव्हमध्ये तुम्ही गेला असेल आणि अशा पद्धती तुम्हाला असं पण जाऊ शकतो की मरीन ड्राईव्ह खूप भारी आहे, गजबजलेलं आहे प्रदेश, आपण तिथं जावं बसावं, प्रत्येकाची इच्छा असते. माझी तुमची तर माझं तर आवडतं प्लेसच आहे मरीन ड्राईव्ह. असं नाही म्हणत की नाही, माझं तर आवडतं प्लेसच आहे मरीन ड्राईव्ह. मी मुंबईला गेलो तर मरीन ड्राईव्हला हमखास जातोच. तर मरीन ड्राईव्हला पण असं होऊ शकतो की संध्याकाळी तुम्ही जर गेला आणि अचानक तुम्हाला कोणी दिसलं तर एक केअर करा की अशा गोष्टी दिसल्या तर तुम्ही तिथून पहिला निघून जावा. अशा कुठल्याही ठिकाणी गेला की अचानक एखादी गोष्ट दिसते किंवा भयानक एखादं दिसतं तर अशा ठिकाणी थांबायचं नाही, अशा ठिकाणी निघून जायचं. मग काय काय जण असं आपल्या इथं म्हणतील की बाबा भूत वगैरे काय नसतंय, ते फक्त कूल बनण्याच्या गोष्टी आहेत. काय काय गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला माहीत नाहीत आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला माहीत असतात अशा नाहीत. कारण भरपूर या पृथ्वीवर असं काही घटना आहेत की ज्या आपल्याला माहीत नाही. ज्याप्रमाणे आपण म्हणतो देव आहे, त्याप्रमाणे राक्षस आहे, त्यामुळे भुताटके वगैरे गोष्टी आहेत. तर अशा गोष्टीपासून तुम्ही सतर्क राहा आणि अशा प्लेसमध्ये रात्री जाण्यास टाळा. मुख्यतः दिवसा जर मरीन ड्राईव्ह गेला तर तुम्हाला काय दिसणार नाही, पण मे बी रात्री. पण एक गोष्ट अशी पण आहे की रात्री 12 नंतर मरीन ड्राईव्ह हे टोटली क्लोज होतं, तिथं पोलीस सिक्युरिटी असते. तर मित्रांनो, आजची जी घटना आहे, जी की रिअल स्टोरी आहे, ही तुम्हाला कशी वाटली, जी की माझा मित्र मुंबईचा अरुण आहे याने पाठवली होती. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा स्टोरी जर तुम्हाला जर शेअर करायचं असेल तर तुम्ही शेअर करू शकता. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.